मंडळी नमस्कार. कर्नाटकमधील काँग्रेस सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी आणण्याचा केविलवाणा प्रयत्न केला आणि इथे महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती बंदी घालावी म्हणून साठी मोर्चा काढला. आता हे दोन्ही पक्ष, एक Mahatma गांधींना आदर्श मानणारा आणि दुसरा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदर्श मानणारा. संघाचे विरोधक नेहमी हे परसेप्शन पसरवण्यामध्ये यशस्वी झाले की या दोन महान व्यक्तींचा, अर्थात Mahatma Gandhi आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघाला कट्टर विरोध होतो. पण मित्रांनो, नेमकी परिस्थिती काय? या दोन महान व्यक्ती त्यांच्या हयातीत त्यांचा कधी संघाशी संपर्क आला का? आणि जर तो आला असेल तर त्यांची संघाबद्दलची मतं काय? हे नेहमी संघाच्या विरोधकांनी काळाच्या पडद्याआड झाकून ठेवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. पण आता हळूहळू गोष्टी उजेडात येत्या आणि आपण त्या आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन येतो. नेमकी Mahatma Gandhi आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संघाबद्दलची मतं काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उजागर करणार आहोत. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया.